शेतीमध्ये मित्रांनो आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, ती म्हणजे मित्रांनो जोपर्यंत तुम्ही शेतात स्वतः प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करू शकत नाही, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही ऑब्झर्व करणार नाही तोपर्यंत तुम्हाला शेतीमध्ये पिकामध्ये आपल्या काय हालचाली चालू आहे, काय कंडिशन आहे, काय उपाययोजना आपण करायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टीमुळे काय प्रॉब्लेम आला, ह्या गोष्टी तुम्हाला कळणार नाही. बऱ्याचशा सबस्क्रायबरने सुरुवातीपासून आपल्याला ज्या या मिरचीच्या या प्लॉटबद्दल आपल्याला जे आहे फॉलो केलेलं आहे. तर आजची तारीख आहे मित्रांनो 1 मे, जवळपास 120 दिवसांच्या दरम्यान जो आहे आपला प्लॉट सध्या तयार आहे. तुम्ही बघू शकता हा आहे US 1003 म्हणजे पिवळ्या मिरचीचा प्लॉट बघा. तर मित्रांनो याला जे आपण खालून सुद्धा पाणी चालू आहे बघा, थोडंसं जे जमीन बघा क्रॅकिंग आलेली आहे, पण याला जे रेग्युलर पाणी सहसा चालू आहे. कुठे कुठे जे पाण्याचा म्हणजे तुटवडा सुद्धा पडत आहे आणि त्यानंतर ड्रीपने सुद्धा जे आहे पाणी चालू आहे, पण तुटवडा जे आहे पाण्याचा तो नक्कीच आहे. तर मित्रांनो सगळ्या सध्या म्हणजे मेन कंडिशन तुम्हाला मी दाखवतो आणि प्रॉब्लेम काय फेस आपल्याला सध्या करावं लागत आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो Temperature जे आहे आपल्या या भागात जवळपास जे आहे 40 डिग्री सेल्सिअस दरम्यान आहे. याच्या वरतं सुद्धा नक्की सोमवार जाऊन जाणार आणि कधी कधी कोणत्या कोणत्या दिवशी 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत सुद्धा गेलेला आहे. तर टेम्परेचरचा विषय काय, तर मित्रांनो बघा हे जे पीक आहे इतकं सेन्सिटिव्ह आहे. बघा तुम्हाला याला जे आहे समजा एक कपाशीचं पीक आहे आणि हे एक पीक आहे. जर कपाशी तुम्ही खालून राऊंडअप मारला तर मित्रांनो त्याच्या शेंड्याला जो आहे बघा हा जो शेंड्या झाडाचा इतका त्याला इफेक्ट पडणार नाही आणि खालूनही इतका इफेक्ट पडणार नाही, पडणार तर कमी इफेक्ट पडणार, पण हे जे पीक आहे त्याच्या उलट आहे. याला मित्रांनो इतकं इफेक्ट पडणार की तुमचं झाडच जे आहे बिलकुल वाढणार नाही. बघा रोगीट झाड तुमचं होऊन जाणार. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे मित्रांनो बघा कपाशीच्या पिकामध्ये आपण 12-12, 15-15, 20-20 दिवस फवारणी करत नाही, पण मित्रांनो या पिकामध्ये जमत नाही. बघा इतके दिवस जर झाले तर नक्कीच आपला प्लॉट व्हायरसला सुद्धा बळी पडू शकते, ठीक आहे. जरी आपण मल्चिंग केला आहे, जरी आपण सगळ्या सोयी, त्यानंतर आपण चिकट सापळे वगैरे लावून सुद्धा, तर ह्या गोष्टी मित्रांनो काय आहे तर हे बघा सेन्सिटिव्ह आहे, याच्यावर जे लगेच कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव लवकर लवकर होतो, ठीक आहे. तर म्हणून जे मित्रांनो Temperature 40 degree सेल्सिअसच्या वरती असल्यामुळे आपल्या पिकावर ज्या इतका जास्त परिणाम होत आहे. बघा मित्रांनो फ्लॉवरिंग जे आहे भयानक आहे की पहिली फ्लॉवरिंग नव्हती होत, ठीक आहे, 2 महिने आधी ती त्याच्याही पेक्षा डबलनी टिबलनी जे आता फ्लॉवरिंग होत आहे आणि कोणत्याही खत न देता आणि कोणतीही फवारणी न करता मित्रांनो ही फ्लॉवरिंग होत आहे, ती म्हणजे मेन गोष्ट आहे. कारण बघा Temperature जास्त आहे त्यामुळे जे फ्लॉवरिंग होत आहे, पण मित्रांनो सेटिंग आपली पिकाची बिलकुल होत नाही आहे. कारण सेटिंगचा विषय तोच आहे की जर वरतून Temperature जास्त असेल तर मित्रांनो मिरचीसारख्या पिकाची सेटिंग जी आहे ती बिलकुल होणार नाही. होणार तर कशी होणार तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथे बघू शकता. हे बघा काही काही तुम्हाला इथे मिरच्या बघायला मिळणार, पण मित्रांनो शक्यतोवर इथे बघा आता इतकं मोठं झाड आहे पण तुम्हाला मिरची जास्त तर बघायला मिळणार नाही. बघा.
कुठे कुठे जे आहे मिरची तुम्हाला बघायला मिळणार. ते पण हा आपला प्लॉट इथे वेंचुरी असल्यामुळे जे आहे हे 1 2 3 असे 7-8 तासच जे आपले चांगले दिसणार, त्याच्यानंतर पूर्ण जे क्वालिटी अजून खराब आहे. तर मित्रांनो जे ॲक्च्युअल कंडिशन आपल्या सध्या शेतात आहे तेच तुम्हाला मी सांगत आहे, कारण बऱ्याचशे सबस्क्रायबर किंवा सबस्क्रायबरनी जे आपल्याला कमेंट केली की तुमच्या मिरची पिकाबद्दल व्हिडिओ बनवा, तर मित्रांनो त्याच्यासाठीच जो आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की नक्की तुम्हाला हे मिरचीचं पीक तुम्हाला ठेवायचं आहे की नाही, ठीक आहे. आता बघा गोष्टी ज्या खूप वेगवेगळ्या डिपेंड करतात मित्रांनो. आपला मल्चिंग प्लॉट आहे, त्यानंतर आपण जे आहे 28 नोव्हेंबरला आपण लागवड केली होती, 4 महिने आपल्या पिकाला झालेले आहे. सॉरी मित्रांनो जर तुम्हाला डिस्टर्बन्स होत असेल तर, कारण समोर जे आहे गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि आज मित्रांनो गुरुवार असल्यामुळे तिथे आरती होतात. तर मित्रांनो बघा तुम्हाला जर प्लॉट ठेवायचं असेल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या इच्छेने ठेवू शकता, कारण मित्रांनो बघा आपण यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची गॅरंटी वगैरे किंवा काही कमिटमेंट देणार नाही, कारण 9 महिन्याचं हे पीक असते. तर मित्रांनो 4 महिने झालेले आहे आणि सध्या जो आहे मे महिना आता लागलेला आहे. जसा मे महिना संपणार मित्रांनो तसंच जे आहे Temperature जे आहे 40-45 डिग्रीवरून सरळ जे आहे एकदम 30-35 डिग्रीपर्यंत येऊन जाणार, बरोबर आहे. तर त्या तापमानामध्ये मित्रांनो नक्कीच जे आहे हे पीक याच्यापेक्षा कंडिशन ही नक्कीच बेटर राहणार, इतकं आपल्याला नक्कीच माहीत आहे, ठीक आहे. नक्कीच आपल्याला इतकी आपण गॅरंटी देऊ शकतो. पण मित्रांनो हे पीक पहिल्यासारखं जमणार का, पहिल्यासारखा तोडा देणार का, पहिल्यासारखा जो माल देणार का, ह्या गोष्टी आपण हे नक्कीच सांगू शकत नाही. कारण मित्रांनो हा प्लॉट आपण मिरचीचा पहिल्यांदाच आपण या वातावरणामध्ये म्हणजे या पिरियडमध्ये जो आहे उन्हाळ्यामध्ये आपला हा पहिलाच प्लॉट येत आहे, ठीक आहे. तर आपण इतकं आपल्याला गॅरंटी नाही आहे, म्हणून मित्रांनो आपण खोट्या गोष्टी तुम्हाला सांगणार नाही, फसवणार नाही. मेन म्हणजे आपल्याला सुद्धा बघायचं आहे यावर्षी की हा प्लॉट नेमका उन्हाळ्यामध्ये टिकणार का किंवा आपल्याकडून टिकवणं हे होणार का. बघा आपल्याला सध्या बघायचं आहे, मला जे आहे मित्रांनो याच्याकडून जे आहे मालाची बिलकुल अपेक्षा नाही आहे, म्हणजे याला जे बघा सेटिंग होण्याची बिलकुल अपेक्षा नाही आहे, कारण सेटिंग जे शक्यतोवर होणारच नाही, कारण Temperature जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, कारण हे जे आहे मित्रांनो आपल्या भारताच्या नकाशाचं सेंटर आहे आमचा जिल्हा, ठीक आहे, अमरावती जिल्हा, त्यामुळे जे आहे इथे Temperature जास्त असल्यामुळे सेटिंगची आम्हाला अपेक्षा नाही आहे. बघा त्यानंतर यावर तुम्ही जे एक उपाययोजना करू शकता ती म्हणजे बघा वरतून नेट वगैरे टाकू शकता, त्यानंतर साळ्या वगैरे बांधू शकता. ते सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यावर मग बघा मेहनत आहे, खर्च आहे, ते तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता, त्यांनी जे नक्कीच यावर फायदा होऊ शकते, ठीक आहे. त्याची सेटिंग होऊ शकते, नंतर झाडाची मिरच्यासुद्धा तुमच्या झाडाला पकडू शकतात जर तुम्ही वरतून शेड नेटचं काहीतरी उपाययोजना केली तर. किंवा त्याच्याशिवाय आपण जे दुसरं काही जुगाड मला नाही वाटत काही यामध्ये असणार, जर असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर मित्रांनो जर तुमचा प्लॉट 40-45 दिवसाचा असेल तर तिथे सुद्धा मित्रांनो व्हायरसची जी आहे नक्कीच शक्यता आहे, कारण Temperature जर जास्त असेल तर आपण बघा कोणतीही फवारणी घ्या, कोणतंही खत घ्या, तुम्हाला फायदा जसा पाहिजे तसा होणार नाही, कारण तुम्ही प्लस रासायनिक करता त्यामध्ये, बरोबर आहे. तर रासायनिकमध्ये तुम्हाला जसा तसा फायदा होणार नाही.
तुम्ही काहीही करा, कारण टेम्परेचरला जे आहे हे शेवटी वातावरण आपल्या हातचं नाही आहे आणि निसर्गाच्या समोर मित्रांनो कोणीच जाऊ शकणार नाही बघा. तर मित्रांनो ती एक गोष्ट आहे. त्यानंतर जर तुम्हाला करायचीच असेल उपाययोजना तर तुम्ही एक करू शकता, ती म्हणजे जैविकमधून तुम्ही काहीतरी करू शकता. जसं आहे जीवामृत किंवा पंचामृत जे म्हणतो आपण, शेणखत आणि ते गूळ वगैरे, बेसन, त्यानंतर गोमूत्र वगैरे, ती जी आहे जीवामृतची तुम्ही यावर नक्कीच प्रक्रिया तुम्ही करू शकता. त्याचा जे आहे थोडाफार फायदा जे आहे तुमच्या पिकाला दिसून येणार, पण जसा एक्झॅक्टली पहिले येत होता 2 महिन्याआधी जसा आपला तोडा किंवा आपल्या प्लॉटची क्वालिटी होती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ नसेल बघितलं नक्की बघून घ्या, तशी क्वालिटी मित्रांनो आता येणं बिलकुल शक्य नाही आहे. ठीक आहे, फक्त आपल्याला इतकं बघायचं आहे मित्रांनो की हा आपण प्लॉट जमलं, आपल्याला वाटली याची कंडिशन चांगली, तर आपण नक्की जे मित्रांनो 1 महिना आपण याची वाट बघू. त्यानंतर जे टेम्परेचर डाऊन होणार धीरे धीरे आणि नक्कीच ज्या या प्लॉटची कंडिशन सुधारणार. तर मित्रांनो खर्च करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता, पण मला नाही वाटत मित्रांनो की सध्या या कंडिशनमध्ये आपण या पिकाला खर्च करायला पाहिजे. फ्लॉवरिंग भरपूर आहे, पण मित्रांनो फुलांचं रूपांतर फळामध्ये होत नाही, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, फुलं भरपूर आहे. त्यानंतर प्लॉटवर जे असा व्हायरससारखा रोग आलेला बघा, व्हायरस नाही आहे नेमकं बघा, कारण याच्या मागं तुम्हाला थ्रिप्स वगैरे बिलकुल दिसणार नाही. ठीक आहे, थ्रिप्स नाही आहे, पांढरी माशी पण खूप कमी आहे. ठीक आहे, कुठे कुठे जे असे किडे आहे तुम्ही बघू शकता, पण यांनी जे आहे हा व्हायरस येत नाही. तर हा व्हायरससारखा रोग जे आहे मित्रांनो हा आहे टेम्परेचरमुळेच. ठीक आहे, तर टेम्परेचर हा सगळ्यात मोठी जे आपला प्रॉब्लेम आहे या महिन्यामध्ये, नक्कीच आपण याची वाट बघणार. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करून घ्या, कारण आपल्यालासुद्धा माहीत पडणार की मित्रांनो या मिरचीसारखं पीक जे आहे हे उन्हाळ्यामधून गेल्यावर खरंच टिकते का. ठीक आहे, 5-6 महिन्यानंतर हे खरंच हे पीक टिकणार का हे आपल्यालासुद्धा बघायचं आणि तुम्हालासुद्धा मित्रांनो आपल्याला तितक्याच गॅरंटीने सांगायचं आहे, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्यांचं मित्रांनो नुकसान व्हायला नाही पाहिजे. ठीक आहे, फर्टिगेशन जे आहे, त्यानंतर स्प्रेइंग जे आपण पूर्ण प्रकारे बंद केलेली आहे, कारण आपल्याला अतिरिक्त खर्च बिलकुल करायचा नाही आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे काय आयडिया असेल, तुमचं प्लॉट जर चांगला असेल तर नक्की तुम्ही सांगू शकता मित्रांनो, काही उपाययोजना तुम्ही सांगू शकता कमेंटमार्फत, जेणेकरून मलासुद्धा माहीत पडणार आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनासुद्धा माहीत पडणार. गोष्टी तुम्ही स्वतः नोटीस करायला बघा, पहिले तुमच्या मिरचीवर रोग आहे का तो बघा, किंवा हा रोग आहे किंवा जे साईड इफेक्ट्स आहे हे कशाने येत आहे, तुम्ही पहिले ह्या गोष्टी मित्रांनो नोटीस करायला बघा. नाहीतर डायरेक्ट जाणे आणि औषधी घेऊन येणे हे सुद्धा मित्रांनो खूप चुकीचं आहे. ठीक आहे, इतकंच आपल्याला सांगायचं होतं. खर्च तुम्ही करू नका, लक्ष देऊन काळजीपूर्वक जे आहे सगळ्या गोष्टी तुम्ही नियोजन जे आहे करा. शास्त्रयुक्त पद्धतीने जर विचार केला मित्रांनो तर मिरचीसारख्या पिकाला जे आहे, मिरची या पिकाला मित्रांनो 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जर गेलं असेल तर मित्रांनो ते या पिकाला जमणार नाही. तर ही गोष्ट तुम्हाला मित्रांनो शेवटपर्यंत जे आहे तुम्हाला ही लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. आणि समोरसुद्धा मित्रांनो जर आपण याच्यावर जैविक प्रक्रिया केली तर नक्की त्याचासुद्धा व्हिडिओ आपण घेऊन येऊ. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.